Avirat steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, L E D T V, आटा चक्की, वॉशिंग मशीन, फ्रीज व इतर इलेक्ट्रॉनिक साहित्यांचे असंख्य व्हरायटींचे भव्य दालन. आता लग्नातील संसार सेटची चिंताच नको. मनाला भावणारं आणि नजरेत भरणारं सलगरेतील भव्य दालन अविरत स्टील अँड फर्निचर सेंटर. शून्य टक्के व्याजदर, आधार पे उधार ऑफर. या, पहा, आधार द्या, उधार घेऊन जा. आमचा पत्ता: रवींद्र वस्त्रनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क ब्याण्णव चौऱ्याऐंशी झिरो एक एकोणसत्तर झिरो झिरो व नव्याण्णव झिरो एक ब्याण्णव झिरो पाच एक्कावन्न.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
कवठेमहांकाळ तालुक्यातील इरळी येथे एकास शिवीगाळ करून चाकूने डोक्यात वार केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी कवठेमहांकाळ पोलिसात एकाविरोधात गुन्हा दाखल झाला असून अधिक माहिती अशी की, इरळी बस स्टॉप येथे सतीश दशरथ लांडगे, वयवर्ष चाळीस, हे शेतातून बस स्टॉपजवळून घरी जात असताना सतीश लांडगे यांनी बस स्टॉपजवळ उभे असणारे तानाजी महानंद लांडगे यांना तिथे का उभारलायस असे विचारत असताना तानाजी लांडगे यांनी रागाच्या भरात तू कोण मला विचारणार, तुझा काय संबंध आहे असे म्हणून शिवीगाळ करून, दमदाटी करून, तोंडावर लाथाबुक्क्यांनी मारहाण करून डोक्यात चाकूने वार केला. ही घटना अठरा मार्च रोजी सकाळी बारा वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी सतीश लांडगे यांनी कवठेमहांकाळ पोलिसात तानाजी लांडगे यांच्या विरोधात फिर्याद दाखल केली असून गुन्हा नोंद करण्यात आला आहे. घटनेचा अधिक तपास कवठेमहांकाळ पोलीस करत आहेत.